Aapli Charcha News digital media, आवाज जनसामान्यांचा.
नमस्कार, मी आळेकर गोरख दशरथ, अनुक्रमांक नंबर सहा, माझं चिन्ह आहे हिरा. मित्रांनो, मी सध्या प्रचारादरम्यान गावोगावी भेटी देतोय, कार्यकर्त्यांना जाऊन भेटतोय, घोंगडी बैठका घेतोय. या दरम्यान तिथे गेल्यानंतर लोकांचे जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न ऐकून मला असं वाटतं की या लोकांना हे जे प्रश्न आहेत या लोकांचे एकदम साधे सुधे प्रश्न आहेत की जेणेकरून त्यासाठी फार वेळ का लागणार नाही किंवा फार कष्ट करण्याची गरज नाही. इतके साधे साधे प्रश्न आहेत ते या तालुक्याचे जे विद्यमान आमदार आहेत किंवा जे पदाधिकारी आहेत त्यांनी आतापर्यंत त्या प्रश्नांना बगल देण्याचं काम केलं आहे. तर खऱ्या अर्थानं मला एक सांगायचा विषय असा आहे की जे शिवरस्त्याचे प्रश्न आहेत, जे पाणंद रस्ते आहेत, जे गाडी वाट आहेत, श्रीगोंदा तालुक्यामध्ये सगळ्यात मोठा जो प्रश्न तो रस्त्यांचा आहे. आजही शेतात जायला रस्ते राहिले नाहीत. मी ज्यावेळेस आमदार होईल त्यावेळेस मी आपल्याला सांगू इच्छितो की पहिल्यांदा माझं जर काही काम असेल तर हे शिवरस्ते आहेत, ते शिवरस्ते मी मोकळे करणार, पाणंद रस्ते मी तयार करणार, ज्या गाडी वाटा आहेत त्या गाडी वाटा मी तयार करणार. याच्यासाठी किती विरोध झाला तरी चालेल, परंतु हे रस्ते केल्याशिवाय खऱ्या अर्थानं त्या शेतकऱ्यांची प्रगती होणार नाही, कारण त्यांचा माल बाहेर काढण्यासाठी त्यांना जागा जागा राहत नाही, म्हणजे येण्याजाण्याची अडचण तयार होती. अशा ठिकाणी माझं एकच म्हणणं आहे की रस्ते असणं काळाची गरज आहे. दुसरी गोष्ट, आता मी चांदगाव, शेडगाव, टाकळी या भागात जात असतो जात असताना मला असं जाणवलं की भारतामधील पहिलं हा रस्ता म्हणजे पहिला हे जो रस्ता आहे, भारतातला पहिला रस्ता असेल की डांबरीवर मुरुम टाकून दिलाय, फक्त मुरुम टाकून दिलाय, त्याला रोलिंग नाही, काय नाही, काय नाही, असंच मुरुम टाकून दिलाय. इतकी वाईट अवस्था त्या रस्त्याची झाली आहे. म्हणजे काय करतोय आपण, आपला आपण चाललोय कुठं हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. मित्रांनो, आज मी फिरत असताना पाहुण्या रावळ्याकडे जात असताना पाहुण्यामध्ये आमच्या मुलाला मुलगी बघा, मग तुमचा मुलगा करतो काय, काय नाही आमच्या घरी, चार घरी काय करतो, काय नाही, तो मोबाईल व्हॉट्सअप पाहत असतो आणि थोडीफार शेती बिती करतो, म्हणजे दुसरं काहीच करत नाही. मग मला तुम्हाला सांगायचंय, आपला मुलगा नुसता घरी जर थांबत असेल, त्याला रोजगार नसेल नसेल तर आपण आपली मुलगी तरी असे बेरोजगारांना देणार आहेत का? नाही देणार ना. मग आपली मुलं आज बेरोजगार का झालीत याचं कधी आपण आत्मपरीक्षण केलं आहे? याचं आत्मपरीक्षण करायची करायची गरज आता खऱ्या अर्थानं आपल्या श्रीगोंदेकरांना आलेली आहे. याचं आत्मपरीक्षण केल्यानंतर आपल्या तुमच्या लक्षात येईल की एम I D C जर आपल्या भागात झाली असती तर आज ही पोरं बेरोजगार झाली नसते, आणि ही पोरं बेरोजगार झाली नसते तर आज या पोरांची लग्नांची संसाराला लागले असते. आज कित्येक पोरं आज श्रीगोंदा तालुक्यात आणि नगर विधानसभा मतदारसंघामध्ये आहेत, त्यांचे आज लग्न झाले. त्याला कारण आहे की आपल्या भागामध्ये औद्योगिक प्रगती झाली नाही, औद्योगिक वसाहत झाली नाही. आणि हे येणाऱ्या कालावधीमध्ये मी आमदार झाल्यानंतर सगळ्यात म्हणजे विधानसभेत गेल्यानंतर पहिल्यांदा काय जर मांडत असेल की रस्ते, दुसरी गोष्ट मी औद्योगिक वसाहत झाली पाहिजे, तिसरी गोष्ट आपला जो श्रीगोंदा नगर जो विधानसभा मतदारसंघ आहे हा शेतीवर अवलंबून आहे. शेतीवर अवलंबून असल्यानंतर तुम्हाला थोडक्यात सांगतो, आता जर मी प्रचारामध्ये फिरतोय, मार्केटमध्ये जातोय, त्या टायमाला तिथं गेल्यानंतर मक्याचं काढणे चालू आहे, मका लोकांचं वाळवायचं काम चालू आहे. आपला शेतकरी मका जास्तीत जास्त आठ ते दहा दिवस त्याच्या घरी ठेवू शकतो. नवव्या दिवशी दहाव्या दिवशी ती मका तो उचलतो आणि तो मार्केटला आणतो. आज मकेचा रेट जर विचारलं दोन हजार ते एकवीसशे रुपये आहे. हीच मका जुलै ऑगस्ट सप्टेंबर मध्ये जर तुम्ही विकायला गेले म्हणजे विक्रीला घ्यायला गेले किंवा विकायला गेले तर त्या मकेचा रेट असतो सर अडतीस चाळीस रुपये, म्हणजे दुप्पट रेट वाढतो. मग हे कशामुळे होतं? आपल्याकडे त्या तो जो शेतातला माल आहे ते साठवून ठेवण्याची आपल्याकडे सोय नाही. आणि मित्रांनो मी तुम्हाला एक सांगतो, शासनाने अशा बी काही योजना आणल्या होत्या, वखार महामंडळ योजना असेल, त्यानंतर शेतमाल तारण कर्ज असेल, त्या ज्या योजना आहेत याचा लाभ आपल्यापर्यंत कधी मिळाला नाही किंवा आपल्याला कोणी सांगितलं नाही. म्हणजे जर आपण आपला शेतातला माल सपोज आता आपण उदाहरण घ्या, काप मका आहे, ही मका आपण जर शेतामध्ये ठेव आपला ही मका जर घेतली आणि आपण त्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या गोडाऊनमध्ये जर ठेवली तर त्या मकेवर आपल्याला पंच्याहत्तर टक्क्यापर्यंत कर्ज मिळतं. आणि ज्या टायमाला रेट वाढते त्या टायमाला ती मका विकून त्या कर्जाची जी रक्कम आहे, व्याजदर आहे तो सहा टक्के आहे. म्हणजे सहा टक्के व्याजाने ते पैसे आपण व्याज परतफेड करू शकतो. आणि आपल्याला जो लागलीच नफा आहे, जसं आपली मका दोनची आहे, दोन हजार आहे, ती जर तीन हजारांनी गेली तर तीन हजारांनी गेलेली मका मकेचं आपल्याला खऱ्या अर्थानं त्याचं व्याज कट होऊन आपल्याला खऱ्या अर्थानं रक्कम आपल्याला चांगली रक्कम आपल्याला मिळू शकते. यासाठी मित्रांनो मी आपल्याला एकच सांगू इच्छितो की ज्या शासनाच्या चांगल्या चांगल्या योजना असतील त्या राबवण्याचं मी काम करेन. आता ही राबवत का नाही तुम्हाला थोडक्यात सांगतो, या योजनेत दहा टक्के वीस टक्के कमिशन घ्यायचा प्रश्न येत नाही. ज्या योजनांमध्ये पैसे टक्केवारी मिळत नाही त्या योजना आपले लोकप्रतिनिधी लोकांना लोकांपर्यंत पोहोचत नाही. त्याच्यामुळे मला तुम्हाला एक सांगायचंय, ज्या ज्या योजना सरकारच्या आहेत त्या त्या योजना आपल्यापर्यंत पोहोचण्याचं काम माझ्यासारखा सर्वसामान्य करेल. दिवस उजाडला मित्रांनो, दिवस उजाडला जायचं मोटरचं बटन दाबायचं, दिवस मावळला मोटरचं बटन बंद करायचं. अशा पद्धतीची सौर कृषी पंप योजना प्रत्येक शेतकऱ्याला मिळावी यासाठी मी अहोरात्र प्रयत्न करेन. आणि आपल्या सर्व शेतकऱ्यांना रात्रीचं भरण्यावर जायची वेळ माझ्यासारखा एक सर्वसामान्य कार्यकर्ता युवा तुमच्यावर येऊ देणार नाही याची मी तुम्हाला खात्री देतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.